मुंबईत मराठा आरक्षणासंदर्भात सुरू असलेलं मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण काल दोन सप्टेंबर रोजी संपलं. सरकारने त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्यानंतर त्यांनी हे उपोषण सोडलं. साधारण पाच दिवस चाललेल्या या आंदोलनात महाराष्ट्रातून हजारो मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले आणि त्यांनी मुंबईत चक्काजाम केलं. या पाच दिवसात त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागलं, परंतु ते मागे हटले नाही. त्यांना जेवायला मिळालं नाही, झोपायला तर सोडाच, साधं बसण्याचीही जागा नव्हती. तरीही मराठा आंदोलकांनी धीर सोडला नाही आणि ते मुंबईतच ठाण मांडून बसले.
मराठ्यांचा लढा घमासान, मराठ्यांचा लढा घमासान.
या पाच दिवसात काय काय घडलं त्याचाच हा संक्षिप्त आढावा. मनोज जरांगे यांच्या काय मागण्या होत्या? हैदराबाद गॅझेटियरची संपूर्णपणे अंमलबजावणी करण्यात यावी, सातारा संस्थांच्या गॅझेटियर लागू करण्यात यावं, आंदोलकांवरील सर्व केसेस मागे घेण्यात याव्यात, आंदोलनात बलिदान केलेल्या व्यक्तींना तात्काळ मदत तसेच त्यांच्या कुटुंबियांना नोकरी देण्यात यावी, मिळालेल्या नोंदीचे ग्रामपंचायतीत रेकॉर्ड लावण्यात यावे, मराठा आणि कुणबी हे एकच आहेत असा जी आर काढावा, तसेच सगळे सोयऱ्यांचा मुद्दाही निकाली काढावा, ह्या त्यांच्या मागण्या होत्या.
तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्याकरिता बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.
पहिला दिवस एकोणतीस ऑगस्टला घरात गणपती बसलेले असताना आपल्या समाजासाठी मराठा आंदोलकांनी घर सोडून मुंबई गाठली. सरकारने सुरुवातीला आझाद मैदानावरील परवानगी नाकारली होती, मात्र नंतर केवळ पाच हजार आंदोलकांसाठीच एका दिवसाची परवानगी देण्यात आली. मनोज जरांगे पाटील पोहोचण्याआधीच दक्षिण मुंबईचा परिसर भगव्या रंगाने न्हावून निघाला होता. भगवे रुमाल, भगव्या टोप्या हे चित्र सर्वत्र दिसत होतं. त्यानंतर साधारण दुपारच्या सुमारास मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे समर्थक आझाद मैदानावर आंदोलनस्थळी पोहोचले आणि आंदोलनाला सुरुवात झाली. दक्षिण मुंबईत अनेक खाऊगल्ल्या आहेत, परंतु त्या दिवशी सर्वच दुकानं, हॉटेल्स बंद होते. त्यामुळे आंदोलकांना खायला काहीच मिळालं नाही. सोबतच मुंबईत पाऊसही सुरू होता. मुंबईच्या पावसाची दुष्काळी भाग असलेल्या मराठवाड्यातील लोकांना सवय नव्हती. त्यामुळे अचानक आलेल्या या पावसामुळे त्यांची तारंबळ उडाली. कुठे थांबावे हे त्यांना काही सुचेना. त्यामुळे त्यांनी मिळेल त्या जागी आसरा घेतला. शिवाय जवळच असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे सी एस एम टी या स्थानकातही ते जमा झाले. तिथे पहिलेच लोकांची खूप गर्दी असते आणि त्यात या आंदोलकांचीही गर्दी. त्यामुळे हे स्टेशन पूर्णपणे भरून गेलं. सकाळपासून भुकेलेले आंदोलक पावसामुळे अधिकच हैराण झाले. तसंच आझाद मैदानावरील मंडपही अपुरा होता, त्यामुळे त्यांच्या राहण्याचीही गैरसोय झाली. मुंबई महानगरपालिकेने या आंदोलनासाठी काहीच तयारी केली नसल्याचं स्पष्ट दिसून येत होतं. त्यानंतर मनोज जरांगे यांनी माध्यमांमार्फत समस्त मराठा बांधवांना आंदोलकांसाठी एक घर एक शिदोरी ही हाक दिली आणि दुसऱ्याच दिवशी मुंबईत शेकडोच्या संख्येने जेवणाचे ट्रक येऊन ठेपले.
दिवस दुसरा, तीस ऑगस्ट. आंदोलनाचा हा दुसरा दिवस. मुंबईतील गर्दी वाढतच होती. शिवाय सरकारने पाच हजार आंदोलकांची परवानगी दिल्याने मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की बाकीच्या आंदोलकांनी मुंबईमध्ये पर्यटनाला आलोय असं सांगा. त्यामुळे आंदोलकांनी गणपती मंडळ, समुद्रकिनारे, गेट ऑफ इंडिया अशा सर्वच पर्यटन स्थळी भेटी देण्यास सुरुवात केली. यातील अनेक जण पहिल्यांदा मुंबईत आल्यामुळे त्यांनी तिथे मजामस्तीही केली. याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरलही झाले. शिवाय दिवसभर जेवणाने भरलेले ट्रक तसेच फळांनी भरलेले ट्रक या गाड्या येतच होत्या. या सर्व गाड्यांना वाशी येथील सिडको एक्झिबिशन सेंटर येथे जागा देण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण दक्षिण मुंबईला अन्नछत्राचे स्वरूप प्राप्त झाले होते. तर पिण्याच्या पाण्यासाठीही मिनरल वॉटरच्या बाटल्या ढिगाने रस्त्याच्या कडेला दिसत होत्या. दिवस तिसरा, एकतीस ऑगस्ट. आंदोलनाचा हा तिसरा दिवस. रविवार असल्याने मुंबई तशी शांत होती. फक्त आंदोलकांचीच गर्दी तेवढी मुंबईत दिसत होती. आंदोलकांची जेवणाची सोय झाल्याने तेही निवांत होते. माध्यमांकडून टीका झाल्याने महानगरपालिकेने त्यांच्या प्रातःविधीसाठी शौचालयांची व्यवस्था करून दिली होती. तसेच पाण्याची व्यवस्थाही झाली होती. शेकडो आंदोलकांनी C S M T railway स्थानकाचा रात्री झोपण्यासाठी आसरा घेतला होता, तर इतर काही आंदोलक त्यांच्या नातेवाईकांकडे गेले होते. मात्र संपूर्ण दक्षिण मुंबई परिसरात फक्त आणि फक्त आंदोलकांच्याच गाड्या होत्या. इथली वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली होती. चौथा दिवस, एक सप्टेंबर, सोमवार. पाच दिवसांच्या गणपतीचे विसर्जन झालं होतं आणि मुंबईकर आठवड्याच्या पहिल्या दिवशी ऑफिसला जाण्यास सज्ज झाले होते. मात्र सी एस एम टी परिसरात सार्वजनिक वाहतूक बंद असल्याने काही जणांना ऑफिसला पोहोचण्यास त्रास झाला, तर काही जणांनी त्या दिवशी ऑफिसला जाणं टाळलं. हळूहळू आंदोलन आक्रमक स्वरूप घेत होतं. काही ठिकाणी आंदोलकांचे आणि मुंबईकरांचे वाद झाले, तर काही ठिकाणी आंदोलक मुंबईकरांना कशा प्रकारे मदत करत आहेत असे दोन्ही चित्र पाहायला मिळालं. याच दरम्यान कोर्टात या आंदोलनावर सुनावणीही सुरू होती. कोर्टाने मनोज जरांगे पाटील यांना आदेश दिले की पुढील चोवीस तासात मुंबई रिकामी करा, वाहतूक व्यवस्था सुरळीत करा, तसेच आंदोलकांना आझाद मैदानाव्यतिरिक्त दुसरीकडे जाऊ देऊ नका. त्यामुळे पोलिसांवरही दडपण आलं. पाहता पाहता रात्रीपर्यंत मुंबईतील सर्व गाड्या बाहेर काढण्यास सुरुवात झाली. जेवणाने भरलेले ट्रक पटापट जेवण लोकांमध्ये वाटून तेथून निघू लागले. मात्र अन्न एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेले होते की ते काही केल्या संपत नव्हतं. मुंबईतील गरीब, सफाई कामगार यांनाही भरभरून जेवणाच्या शिदोऱ्या देऊन ते संपवण्याचा प्रयत्न करत होते. पाचवा दिवस, दोन सप्टेंबर, मंगळवार. आंदोलनाचा हा आजचा पाचवा दिवस. जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चालली होती. डॉक्टरांकडून त्यांच्या तपासण्या सुरू होत्या, तर दुसरीकडे सरकारवरीलही दडपण वाढत होते, तर आंदोलकही आता चिडलेले होते.
सकाळपासूनच आज काहीतरी निर्णय लागेल याची चर्चा सुरू होती. शेवटी सरकारमधील काही मंत्री जरांगे पाटील यांच्या मागण्यांचा मसुदा घेऊन आंदोलनस्थळी आले. त्यांनी तो मसुदा जरांगे पाटील यांना दिला. जरांगे पाटील आणि त्यांच्या वकिलांना तो योग्य वाटल्यावर त्याचा जी आर निघाला आणि मग जरांगे पाटील यांनी ज्यूस पिऊन आंदोलन सोडलं. उपोषण सोडताच दक्षिण मुंबईचा परिसर एक मराठा लाख मराठाच्या घोषणेने दणाणून गेला. आंदोलकांनी गुलाल उधळला, फटाके फोडले, तसेच जल्लोष केला आणि जरांगे पाटील यांचं उपोषण संपलं.